पूर्ण भारतीय, प्रत्येक भारतीय ज्या गोष्टीची वाट पाहत होता, अखेरीस भारतानं पाकिस्तानवर 9 स्थळांवर हल्ले केलेले आहेत, एअर स्ट्राईक केलेले आहेत. ऑपरेशन सिंदूरला सुरुवात झालेली आहे आणि भारतानं पाकिस्तानमधल्या 9 ठिकाणांवर हल्ले केलेले आहेत. दहशतवाद्यांच्या ट्रेनिंग कॅम्पवर मुख्यतः हे हल्ले करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. रात्री 1:30 वाजता हा हल्ला करण्यात आला असून आतापर्यंत जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार 2 मिग विमानं ही पाकिस्तानची भारतानं पाडलेली आहे. यामध्ये साधारण 20 दहशतवादी ठार झाल्याची माहिती उपलब्ध होते आहे. पाकिस्ताननं जी अधिकृतपणे घोषणा केलेली आहे त्यानुसार 8 जण मारले गेलेले आहेत तर 33 जण जखमी झाल्याचं पाकिस्तानकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र जी पहिली बातमी हाती येते त्यानुसार आतापर्यंत 20 दहशतवादी या हल्ल्यामध्ये मारले गेल्याचं सांगितलं गेलंय. या हल्ल्यानंतर तातडीनं भारत सरकारनं अमेरिकेशी संवाद साधलेला आहे. अजित डोवाल यांनी अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांशी चर्चा करून आपण पाकिस्तानमधल्या दहशतवादी केंद्रांवर हल्ला केल्याची माहिती जी आहे ती दिलेली आहे. यामध्ये 9 ठिकाणी हे हल्ले करण्यात आलेले आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी, आपण हल्ल्यांची ही दृश्य बघू शकतोय. पाकिस्तानमध्ये जे हल्ले करण्यात आलेले आहे, क्षेपणास्त्र हल्ला करण्यात आलेला आहे 9 ठिकाणी आणि यामध्ये 20 दहशतवादी मारले गेल्याची माहिती जी आहे ती उपलब्ध होते आहे. कुठे कुठे हल्ला झालाय पाकिस्तानमध्ये आपण तेही पाहणार आहोत. दिल्लीमध्ये आपण थेट जाऊ, आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्याबरोबर आहे. प्रमोद, काय माहिती उपलब्ध होतीये?
सर, आपण जर बघितलं तर मध्यरात्री 1:20 खरं तर भारताकडनं पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं गेलेलं आहे आणि Operation Sindoor जे आहे ते राबवलेलं गेलं आहे. यशस्वी पद्धतीने हे जे ऑपरेशन जे आहे ते पार पडलेलं आहे. साधारणतः पाकिस्तानमधील 9 ठिकाणांवरती भारताकडनं मिसाईल डागले गेलेले आहेत आणि त्यातल्या 9 पैकी 5 ठिकाणं जे आहेत ते POK मध्ये आहेत तर 4 ठिकाणं पाकिस्तानमध्ये आहेत. अशा पद्धतीची माहिती अधिकृत पद्धतीने पाकिस्तानकडूनच दिली गेलेली आहे. 9च्या 9 ज्या ठिकाणांवरती मिसाईल डागले गेले ती सगळे मिसाईल यशस्वीरित्या डागले गेलेले आहेत आणि हा जो हल्ला आहे तो साधारणतः 1 तास चालला होता अशी देखील माहिती मिळते. ज्या पद्धतीने आपण जर बघितलं तर भारतीय लष्कराकडनं घटना घडल्याच्या नंतर 1 तासानंतर या घटनेची अधिकृत पद्धतीने माहिती दिली गेली की Operation Sindoor जे आहे ते यशस्वीरित्या झाल्याचं देखील भारतीय लष्कराकडनं सांगितलं गेलेलं आहे. पाकिस्तानकडनं पत्रकार परिषद घेऊन या घटनेचा जे आहे ती निंदा जरी केली गेली असली तर त्यांनी सांगितलेलं आहे की या हल्ल्यामध्ये अनेक मदरसे जे आहेत ते नष्ट झालेले आहेत, सोबतच अनेक नागरिक जे आहेत ते मारले गेले आहेत. साधारणतः जे आकडा जो समोर आलेला आहे त्यानुसार 6 नागरिकांचा पाकिस्तानमधील या घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे अशी माहिती त्यांनी दिलेली असून 33 पेक्षा अधिक लोक जे आहेत ते जखमी झालेले आहेत असं देखील त्यांच्याकडनं सांगितलं गेलेलं आहे. ज्या पद्धतीनं पहलगाम दहशतवादी हल्ला झालेला होता त्यानंतर भारताकडनं स्पष्ट केलं गेलेलं होतं की याला जशास तसं.
तो प्रमोद, 1 मिनिट मी थांबवतोय. आपण बघू शकतोय.